हॅलो एव्हरी वन आपल्या श्री कोचिंग क्लासची मुलं कशी इंग्रजी बोलतात त्या पाहूया आर यस टीचर हॉट इज युअर नेम माय नेम विजय म्हणले इन विच क्लास डू स्टडी सिक्स्थ क्लास मी लिहिते आय राईट मी लिहिले आय रोट मी लिहिल आय विल राईट मी लिहित आहे आय एम राईटिंग मी पाहते आय सी मी पाहिले आय मी पाहिल आय विल सी मी पाहत आहे आय एम सी मी पळते आय रन मी पळाले आय मी पळेल आय विल रन मी पळत आहे आय एम रनिंग मी काम करते आय वर्क मी काम केले आय वर्क मी काम करेल आय विल वर्क मी काम करत आहे आय एम वर्किंग मी विचारते आय आस्क मी विचारले आय आस्कड आर यू रेडीस टीचरेम एस कार्तिक संजय सावंत इन विच क्लास डू स्टडी सिक्स्थ क्लास मी लिहितो आय राईट मी लिहित नाही आय डोंट राईट मी लिहितो का डो आय राईट कोण लिहित हु राईट मी बोलतो आय स्पीक मी बोलत नाही आय डोंट स्पीक मी बोलतो, बोलतो? मी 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 का डो आय स्पीक कोण बोलत हु स्पीक मी खातो आय इट मी खात नाही आय डोंट इट मी खातो का डो आय कोण खात हु इट व्हेरी गुड मी आई एम इटिंग मी खेळत है आय एम प्लेइंग मी वाचत है आई एम रीडिंग मी पढ़त है आय एम रनिंग मी गोइंग मी बोलत है आय एम स्पीकिंग मी मुलगी एम आई गर्ल मी विद्यार्थी विद्या मी शिक्षिका आहे का एम आई टीचर मी परिचारिका है काम आई मी शिंपी आहे का एम आई टेलर मी वैद्य डॉक्टर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब